भिलवडी इथं चितळे उद्योग समूहाकडून व्हॉलीबॉल स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं आहे. क्रीडा व युवक संचालय, महाराष्ट्र राज्य, पुणे, जिल्हा क्रीडा परिषद सांगली व चितळे उद्योग समूह भिलवडी यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित 19 वर्षाखालील शालेय राज्यस्तरीय व्हॉलीबॉल स्पर्धांना भिलवडी इथं जानकीबाई चितळे क्रीडा नगरीत प्रारंभ झाला. सलामीच्या सामन्यात मुलांच्या गटात कोल्हापूर विभागानं तर मुलींच्या गटात पुणे विभागाच्या संघानं विजय प्राप्त केला. भिलवडी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष उद्योगपती नानासाहेब चितळे, काकासाहेब चितळे व सांगली जिल्हा क्रीडा अधिकारी अनिल चोरमले यांचं प्रमुख उपस्थिती ध्वजारोहण करून स्पर्धांना प्रारंभ करण्यात आला. या स्पर्धेत राज्याच्या मुंबई, पुणे, कोल्हापूर, नाशिक, अमरावती, नागपूर, लातूर, औरंगाबाद यासह 8 तालुक्यातून मुली व मुलांच्या गटातील 16 संघांनी सहभाग घेतला आहे. सलामीच्या सामन्यात मुलांच्या गटात कोल्हापूर संघानं नागपूर संघाचा 3-2 अशा सेटनं पराभव केला, तर मुलींच्या गटात पुणे विभागानं अमरावती विभागीय संघाचा 3-2 अशा सेटने पराभव करून विजयी सलामी दिली. यावेळी छत्रपती क्रीडा पुरस्कार विजेते व्हॉलीबॉल खेळाडू महादेवी केरीपाळे, अनिल पाटील आदी उपस्थित होते.